अग्निवीर योजनेचे नाव बदलण्यासोबतच केंद्रातील मोदी सरकारनं त्याची मुदत वाढवली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता अग्निवीर योजनेचे नाव बदलून सैनिक सन्मान योजना करण्यात येणार आहे. आता अग्निवीरचा कार्यकाळ चार वर्षांवरून सात वर्षांपर्यंत वाढणार आहे. याशिवाय त्याचा एकरकमी पगारही वाढणार आहे. अग्निवीर योजनेत आणखी कोणते बदल होऊ शकतात ते जाणून घेऊया. फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर अग्निवीर योजनेअंतर्गत भरती झालेल्या सैनिकांना सैनिक सन्मान योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग चोवीस जून तेवीस जून रोजी या योजनेची अधिकृत घोषणा करतील, असे सूत्रांचे म्हणणे म्हणणे आहे. सैनिक सन्मान योजनेअंतर्गत आता अग्निवीर सात वर्ष सैन्यात सेवा करणार असून बावीस लाखांऐवजी एक्केचाळीस लाख रुपये दिले जाणार आहेत. लष्करी दलाला सात वर्षाच्या सेवेनंतर प्र सेवेनंतर केंद्रीय भरतीमध्ये पंधरा टक्के सूट मिळणार आहे. तसेच पंचवीस टक्के ऐवजी साठ टक्के सैनिक कायम होणार आहेत. म्हणजे साठ टक्के सैनिकांना लष्करात कायमस्वरूपी नोकरी मिळेल. मृत्यूनंतर पन्नास लाखाऐवजी पंच्याहत्तर लाख रुपये मिळतील. अग्निवीर योजनेला सुरुवातीपासून विरोध आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान विरोधकांनी अग्निवीर योजनेला मोठा मुद्दा बनवून कडाडून विरोध केला होता. केंद्रात तिसऱ्यांदा एनडीए सरकार आल्यानंतर अग्निवीर योजनेचा पुन्हा आढावा घेतला जात आहे. तसेच एनडीएतील घटक पक्षांनी या योजनेला आढावा घेण्याची मागणी केली आहे. तसेच व्हिडिओ कसा वाटला याबद्दल लाईक करून कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.